गणपत नायकू पाटील. आत्ता गवया हे एवढे शब्द या कलाकाराची थोरवी सांगण्यास पुरेसे आहेत. तमाशा प्रधान चित्रपट मराठीत अमाप आले आणि त्यात नाचाचं काम करणारी बरीच कलाकार मंडळी होऊन गेली, पण या मनस्वी कलाकाराच्या नावाशी कुणाशीही तुलना होऊ शकत नाही. इतका तो nachya त्यांनी आपल्या अभिनयाने जिवंत केला. बोलणं, दिसणं, नाचणं अशा तिहेरी अंगाने त्यांचा सहज सुंदर अभिनय नटलेला. झाले बहु होतीलही रिपीट झाले बहु होतील बहु, परंतु या समहा फक्त आणि फक्त एकच तो कलावंत म्हणजे अभिनय सम्राट गणपत पाटील. गणपत नायकू पाटील असे त्यांचे पूर्ण नाव. 20 ऑगस्ट 1920 रोजी kolhapur येथील एका गरीब कुटुंबात त्यांचा जन्म झाला. लहानपणी वडिलांचे निधन झाल्यामुळे घराची जबाबदारी त्यांच्या आईवर पडली. सगळ्यांचीच जबाबदारी आईवर पडल्यामुळे गणपत पाटील यांनाही नाईलाजाने कुटुंबासाठी मोलमजुरी करावी लागली. भाजीपाला विकण्यापासून ते सर्व प्रकारची कामं त्यांनी केली. त्या दरम्यान kolhapur मध्ये जे मेळावे असत त्यात त्यांनी काम करायला सुरुवात केली. तसेच रामायणमध्ये सीतेची भूमिकाही ते करत. या अशा कामांमुळे त्यांना कॉलेज कुमारी या नाटकात काम करण्याची संधी मिळाली. वयाच्या 14व्या वर्षी त्यांना राजा पंडित यांच्या बालध्रुव या चित्रपटात त्यांनी काम केलं. परंतु त्यावेळी त्यांना मॉब सीनमध्ये काम करावं लागलं आणि या क्षेत्रात पैसे मिळत नसल्याचं त्यांच्या लक्षात आलं. तेव्हा त्यांनी उदरनिर्वाहासाठी इतर पडेल ते कामं करायला सुरुवात केली. गणपत पाटलांनी साकारलेला कोणताही सिनेमा घ्या, त्यात त्यांची भूमिका जास्तीत जास्त मोठी 8 ते 9 मिनिटांची आहे. 1949मधल्या मीठ भाकरने त्यांना ओळख दिली. राम राम पाहुणाने शिक्का मारला तर 1951च्या पाटलाचं पोर त्यांची चौकट पक्की केली. त्याच वर्षी आलेल्या छत्रपती शिवाजीमध्ये त्यांनी अनेक छोट्या भूमिका पार पाडल्या. 1960 शिकलेली बायकोने त्यांचं बस्तान पक्कं केलं. 1963मधील थोरातांची कमळाने त्यांना लोकप्रियता मिळवून दिली आणि त्यानंतर आलेल्या 1964मध्ये पाठलाग सवाल माझा एका वाघ्या मुरळी या सिनेमाने त्यांचं आयुष्य बदललं आणि इथेच घात झाला. खरे गणपत पाटील लोप पावले आणि nachya गणपत पाटील लोकमानसांच्या नसानसात भिनला. 1965मध्ये आलेला केला इशारा जाता जाताने त्यांना स्टार कलाकाराने एवढं महत्त्व आलं. 1965च्या मल्हारी मार्तंड आणि रायगडचा राजबंदीने मराठी तमाशापटात गणपत पाटलांचं स्थान अबाधित केलं.
बाई मी भोळी आणि देवा तुझी सोन्याची जेजुरी आणि सांगू मी कशी, सुरंगा म्हणतात मला, छंद प्रीतीचा, धन्य ते संताजी धनाजी पर्यंत सारं काही ठीक चाललं होतं. मात्र 1968च्या एक गाव बारा भानगडीने गणपत पाटील थोडेसे सावध झाले, कारण या सिनेमाने लोकप्रियतेचे नवे विक्रम केले आणि सार्वजनिक जीवनात आपला तमाशा होऊ लागलाय हे पाटलांच्या ध्यानी येऊ लागलं. 1969मधील खंडोबाची आण आणि गणगवळण यामध्ये त्यांनी आपली अस्वस्थता व्यक्त करण्याचा प्रयत्न केला, पण 1970च्या Ashi Rangali Raat आणि गणानं घुंगरू हरवलं या सिनेमात त्यांच्या वाटेला मोठे फुटेज आले. 1971च्या अशीच एक रात्र आणि लाखात अशी देखणीने पुन्हा गडी रुळावरून ढासळू लागले. मात्र 1971मध्ये दादांच्या सोंगाड्याने त्यांना नाव दिलं आणि समाजाने त्यांचे नाव घालवलं. त्यानंतर आलेल्या अनेक सिनेमात पुढारी, सून माझी सावित्री, सुगंधी कट्टा, जवळ ये लाजू नको, कलावंती नेताजी पालकर, ज्ञानबाची मेघ, हळदी कुंकू, मंत्र्याची सून, सवत, पोरी जरा जपून, तमासगीर, दोन बायका फजिती ऐका, राखणदार, बोला दाजिबा, इरसाल कार्टी, थांब थांब जाऊ नको लांब, लावण्यवती, माननीय मुख्यमंत्री गणप्या गावडे हे चित्रपट मुख्यत्वे गाजले. गणपत पाटील जेव्हा लोकप्रियतेच्या शिखरावर होते तेव्हा त्यांच्याशिवाय तमाशापट अशक्य झाला. आणि विशेष म्हणजे तमाशाच्या फडावर नाचणारी कलावंतीन जयश्री गडकर, लीला गांधी, संध्या, उषा चव्हाण, उषा नाईक, रंजना, मधु कांबीकरपासून ते माया जाधवपर्यंत कोणीही लीड रोलमध्ये असले तरी नाचाचे काम गणपत पाटलांना द्या असा त्या अभिनेत्रींचा आणि दिग्दर्शकाचा आग्रहच असे. आणि ते तिकडे रमत गेले आणि इकडे त्यांचा संसार जगाच्या टवाळकीचा विषय झाला. या माणसाला मुलगी कशी काय असू शकते? शक्यच नाही. आमच्या अकलेचे दिवाळे निघाले का जे आम्ही यांची मुलगी करू? यांच्या घरचेच तिकडून काहीतरी भानगड असणार, आम्हाला काय माहिती नाही का मुलीचे वडील हे आहेत म्हणून? यांना चालत असेल पण समाजात आम्हाला तोंड दाखवायचं आहे, आम्हाला नाव आहे, अब्रू आहे, पत आहे आणि यांच्यातच जगायचं आहे. आमचं काय, यांच्यासारखे टाळी वाजून थोडीच भागणार आहे का? लोक असंच काही बाई बोलत राहायचे. मुलांच्या लग्नाच्या वेळेस देखील हाच अनुभव आला होता. समाजाने फार फार वाईट वागणूक दिली. त्यांच्या पत्नीने आणि मुलांनी काय काय ऐकून घेतले असेल याची कल्पनाही करवत नाही. आणि एवढं असूनही पाटलांनी मात्र आपल्या चेहऱ्याला रंग लावून घेणं बंद केलं नाही. गणपत पाटलांनी कधी कोणापुढे हातही पसरले नाहीत की कोणापुढे कशाची याचना केली नाही. सगळे दुःख, अपमान, व्यथा, तिटकारा ते सोशीत गेले. मात्र अंती त्यांच्या हाती फारसे काही लागले नाही. चित्रपटाच्या रुपेरी पडद्यावर आयुष्यभर फक्त सदरा पायजमा अशा एकाच ढगळ्या वेशात वावरलेला हा माणूस आपल्या शापित भूमिकेचे सोने करून गेला.
पण त्यांच्या वेदना जगापुढे फारशा मांडल्याच गेल्या नाहीत. त्यांनी लिहिलेल्या रंग नटेश्वराच्या पुस्तकामध्ये मात्र विस्तृतपणे या सर्व घटनांचा पट उलगडला आहे. या नटरंगाची आयुष्यभर उपेक्षा झाली होती की काय, म्हणूनच प्रेक्षकांनी त्यांच्यावर निघालेल्या natrang चित्रपटाला रेकॉर्ड ब्रेक प्रतिसाद दिला. 1913 सालचा विशेष दीनानाथ मंगेशकर पुरस्कार त्यांना मरणोत्तर जाहीर झाला आहे. तत्पूर्वी 2005चा झी जीवन गौरव पुरस्कार हाच काय तो त्यांचा कौतुक सोहळा. आत्ता त्यांच्या आत्ता ग बयाला दाद दिली नसेल असा मराठी माणूस किंवा मराठी रसिक विरळाच. अंगात मखमली बदाम, त्यावर हाफ जॅकेट, गळ्यात गुंडाळलेला रंगीबेरंगी रुमाल, डोक्यावर बुट्टेदार टोपी आणि अशा वेशातले गणपत पाटील आणि त्यांच्या नाचाच्या भूमिकेत समरसून जायचे. आणि या भूमिकेनं त्यांना मानही दिला आणि प्रचंड अपमान देखील. आपल्या भूमिकेचे त्यांनी सोनं केलं, पण या भूमिकेनेच त्यांच्या आयुष्याची माती केली. पुढे जाऊन गणपत पाटील ही तृतीयपंथीयांसाठीची संज्ञा झाली. अगदी natrang सिनेमा येईपर्यंत ही अवस्था तशीच होती. natrang सिनेमा जानेवारी 2010मध्ये प्रदर्शित झाला आणि त्याआधीच म्हणजे 2008मध्ये 23 मार्च 2008 रोजी हा खरा प्रतिभावंत अभिनेता आपल्या अनंताच्या प्रवासाला निघून गेला. natrang आला आणि मराठी सिनेमाचे आणि गणपत पाटलांचे पांग फेडून गेला. त्यांच्या भूमिकेचे त्यांनी सोनं केलं, पण त्या भूमिकेने नेहमी त्यांच्या आयुष्यावर मात केली. अशा सर्व गुण संपन्न गुणी पण अभागी अभिनेत्यास मनापासून सलाम, भावपूर्ण श्रद्धांजली.